मित्रांनो नमस्कार. आजचा आपला विषय आहे की आपल्या फार्मवरील कोकरे मेंढ्यांची पिल्लं, हे 20 ते 25 दिवसाची पिल्लं आहेत, हे जुलाब करत आहेत. यांच्यासाठी की काय ट्रीटमेंट घेणार आहे व त्याची जुलाब करण्याची कारणं काय हे आपण पाहूया. मित्रांनो, मेंढ्याची पिल्लं जुलाब करतात अनेक कारणांमुळे. त्यातले काही कारण मी तुम्हाला सांगतो. जंताचा प्रादुर्भाव झाला तरी मेंढीची पिल्लं जुलाब करतात. अस्वच्छ पाणी, अस्वच्छ दूध, शेडचं आपली अस्वच्छता, त्याच्याचबरोबर मिनरल डिफिशियन्सी, व्हायरल इन्फेक्शन इत्यादी कारणामुळे मेंढ्याची पिल्लं जुलाब करतात. आपल्या फार्मवरील पिल्लं जुलाब करतायत की माती खाण्यामुळे. पिल्लं माती केव्हा खातात की जेव्हा त्यांच्या आईच्या दुधातून इतर पाल्यातूनही त्यांची मिनरल डिफिशियन्सी पूर्ण होत नाही तेव्हा पिल्लं माती खाते ती. त्यासाठी आपण ट्रीटमेंट काय करणार आहे पहा मित्रांनो. ओरिप्रिम हे इंजेक्शन 1 ml IM देणार आहे. त्याचबरोबर इंजेक्शन ॲट्रॉपिन हे इंजेक्शन आपण 1 ml IM देणार आहे. त्याच्याचबरोबर एंटीझोल लिक्विड, एंटीझोल लिक्विड हे प्रति 10 किलो वजनासाठी 5 ml देणार आहे. त्यांना त्यांचे जुलाब तर थांबणार आहेत, पण त्यांची आपण मिनरल डिफिशियन्सी भरून काढण्यासाठी वायजेस्ट लिक्विड, वायजेस्ट हे लिक्विड मित्रांनो एक नंबर आहे. याचा डोस आपण आपल्या पिल्लांना, आपल्या पिल्लांचं वजन असेल बघा साधारण 12 ते 15 किलोच्या आसपास, त्याच्यासाठी आपण सकाळ 3 ml आणि संध्याकाळ 3 ml असा याचा डोस देणार आहे. हे ट्रीटमेंट केल्यानंतर आपल्याला रिझल्ट कसा भेटतोय बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.